रत्नागिरीत भाजपा कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयासमोर वीज बिले फाडून टाकली. जनतेची पिळवणूक करणा-या महाविकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध. रत्नागिरीत भाजपच्या वतीने महावितरण कार्यालयासमोर आंदोलन. वीज बिले फाडून टाकत रत्नागिरीतील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडी सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला. वाढीव वीज बिले आल्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. त्यात ऊर्जा मंत्र्यांनी वीज बिले माफ होणार नाहीत असे वक्तव्य केल्याने जनता संतप्त झाली आहे. जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपाच्या वतीने सर्वत्र आंदोलन करण्यात आले. रत्नागिरीतील भाजपा कार्यकर्त्यांनी वीज बिले फाडून जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिकेत पटवर्धन, रत्नागिरी नगराध्यक्ष सचिन करमरकर, राजू उटगे, राजू घाटलेकर, राजन फाळके, नंदू चव्हाण, संकेत बापट, हर्षद घोसाळकर आदी उपस्थित होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन म्हणाले की, कोकणातील लोक वेळेत बिले भरतात, तरी देखील वाढीव वीज बिले भरण्याची सक्ती का? लॉकडाऊन काळात अनेकांचे उद्योग व्यवसाय बंद होते, त्यामुळे ही बिले कशी भरणार? यामुळे शासनाने वीज बिल माफ करावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
ठाकरे सरकारचा, अरे ठाकरे सरकारचा, अरे कोण म्हणतो बिल रद्द करणार नाही? अरे कोण म्हणतो बिल रद्द करणार नाही? अरे बघता काय, रद्द करा, रद्द करा. ठाकरे सरकार जागे व्हा.
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.
Thank you.
तुम्ही फाडा, आम्ही जाळणार.
घ्या घ्या घ्या, नको, आम्ही दिला आतमध्ये आवाज तेवढा बास झाला. हा, घ्या.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
नेमकं सांगाल त्या संदर्भात?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर जनतेचा क्षोभ हा शासनापर्यंत पोचावा आणि शासनाचे डोळे उघडावेत यासाठी भारतीय जनता पार्टीने वीज बिल रद्द करा यासाठी आंदोलन केलं. त्याच पद्धतीचं आंदोलन आज रत्नागिरीमध्ये आता आम्ही केलेलं आहे. लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये जी अतिरिक्त बिलं आली, रीडिंग न घेता जी बिलं बजावली गेली ती बिलं रद्द होणं आवश्यक होतं. संपूर्ण व्यवस्था लॉकडाऊन असताना अशा प्रकारे अतिरिक्त बिलं, अवाच्या सव्वा बिलं वीज मंडळाने लागू केली, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड क्षोभ होता. आर्थिक चणचण सगळीकडे चालू असताना अशा पद्धतीची मनमानी स्वरूपातली बिलं ही रद्द व्हावी ही सातत्याने मागणी होती आणि शासनाच्या माध्यमातून ऊर्जा मंत्र्यांनी असं आश्वासित केलं होतं की अशा प्रकारे लावलेली बिलं ही रद्द केली जातील. मात्र प्रत्यक्षात शासनाने अशा प्रकारचा कोणताही निर्णय न करून जनतेच्या डोळ्यात धुळफेक केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची स्टेटमेंट येतात की वीज बिल माफीचा प्रस्ताव पडू नये, पण काही वरिष्ठ मंत्री तो दाबून ठेवतात, अशा प्रकारची वक्तव्य आली. ही जनतेची फसवणूक आहे आणि या फसवणुकीविरुद्ध जनतेमध्ये असलेला क्षोभ व्यक्त व्हावा यासाठी आज आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. आंदोलन केल्यानंतर निवेदन की ज्या निवेदनाच्या माध्यमातून लॉकडाऊनच्या कालखंडात आलेली अतिरिक्त बिलं ही तात्काळ रद्द करा अशी विधिवत मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आज अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्या माध्यमातून ती शासनापर्यंत त्यांनी पोहोचवावी असंही त्यांना सांगितलेलं आहे. जनतेमध्ये प्रचंड क्षोभ आहे. प्रत्येक वेळेला वेगवेगळे आकार लावून वेगवेगळ्या युनिटचे दर वेगवेगळ्या पद्धतीने मांडत ही अवास्तव बिलं मांडली जनतेवर लादली गेली आणि रत्नागिरी रिजनमधल्या जनतेने वीज बिलांचं पेमेंट हे वेळच्या वेळी केलंय अशाच प्रकारचा अहवाल आहे. त्यामुळे इथला ग्राहक हा आलेली देयके देण्यामध्येच आपलं कर्तव्य समजतो, मात्र शासन दरबारी याची नोंद घेतली जात नाही आणि शासनाची जी भूमिका आहे ती नाकर्तेपणाची आहे. खरं तर शासनाने जनतेला अशा पद्धतीचा एखादी सवलत देणं हे या जनतेचा वीज बिल ग्राहकांचा अधिकार बनतो, मात्र शासन त्या पद्धतीने वागत नाही. त्यामुळे शासनाचे डोळे उघडावेत म्हणून आजचं आंदोलन आहे आणि आज मोठ्या प्रमाणावर रत्नागिरीमध्ये आंदोलन आम्ही केलेलं आहे.